Namaste, me PI Ranjit Mane, Karmala police Thane. आज एका प्रेस नोटची माहिती देत आहे. कमलाई देवी मंदिरातील उत्सव मूर्तीच्या दागिन्याची चोरी उघडकीस आणलेली आहे. यात हकीकत अशी आहे की दिनांक 22/8/25 रोजी सायंकाळी 5 वाजता ते दिनांक 23/8/25 रोजी पहाटे 5:30 वाजताच्या दरम्यान यातील फिर्यादी रोहित महादेव पुजारी, व्यवसाय पुजारी, राहणार देवीचा माळ यांनी फिर्याद दिली होती की कमला भवानी देवीच्या मंदिरातून कमला भवानी उत्सव मूर्तीचे गळ्यातील 24,000 रुपये किमतीच्या 2 वाट्या आणि 4 मणी असलेले सोन्याचे मणिमंगळसूत्र हे कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेले आहे. सदरबाबत करमाळा पोलीस ठाण्यामध्ये 695/2025 BNS 305 प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सदर तांत्रिक विश्लेषण केले असता असं लक्षात आलं की सदरचा गुन्हा हा सागर बाळू राऊत, वय 31 वर्षे, राहणार कुंकू गल्ली, करमाळा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर याने केलेले आहे. सदरवरून त्या आरोपीचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतले असता सदर आरोपीकडून गेलेली 24,000 रुपये किमतीचे मणिमंगळसूत्र जप्त करण्यात आलेले आहे. सदरची कामगिरी ही आदरणीय आमचे पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर सर, आमच्या उपविभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णा VS madam आणि मी PI Ranjit Mane, police head constable Ajit Ubale, Manish Pawar, Vaibhav Thengal, Raviraj Gatkul, Milind Dahihande, Arjun Gosavi, Yogesh Yewale, Samadhan Bharate, Amol Randil आणि गणेश खोटे तसेच सायबरकडील व्यंकटेश मोरे यांनी केलेले आहे. सदरची चोरी जरी 24,000 रुपयाची आणि छोटी वाटत असली तरी ती एक संवेदनशील चोरी होती, कारण कमलाई देवी ही आपल्या सर्व करमाळाकरांचं अतिशय श्रद्धेचं स्थान आहे आणि नवरात्रीचा उत्सव पण आता जवळ आलेला आहे. तेव्हा ही चोरी उघडकीस येणं खूप महत्त्वाचं होतं. सदरची चोरी आता उघडकीस आलेली आहे. धन्यवाद.